नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. या उरलेलं सांबर म्हणजे तिखट बनवलेलं जाता. काल मला व्हिडिओ बनवायचं बरं का, मामी आलत्या. इडलीचं सगळं ते पीठ बीठ सगळं घेऊन आलते, इथं बनवायची होती. पण काय झालं, या आपला वेगळाच राडा असल्यामुळे त्यात काय बनवायचं जमलं नाही.
विहिरीच्या पूजन ह्याच्यात त्याच्यात.
ते पूजेला मी तिकडे गेलो तोपर्यंत मामीने अर्ध बनवलं इथं.
खाल्लं पिन जबरदस्त लागलं पिन.
भरपूर जणांनी काल खाल्लं बघा.
ड्रायव्हर ही.
हा, ती तिघ जण, मामी, मामा आणि मामीचं वडील, तिघ जण होती ती.
हा.
पुन्हा दोन ड्रायव्हर, पाच जण झाली का. पुन्हा ज्याला मावशी आणली होती. आपण दोघं.
7-8 जणांनी खाल्लं.
त्या दोघांनी दिलत की.
हा.
मामीने दिलत की तिकडे बी.
तेच की मग.
किती जणांनी खाल्लं बघा.
मग पोरं होती.
मामीने असं एवढा डबा भरून पीठ आणलं होतं, एवढा बनवून तयार करून. त्याचं बघा आप्पे बनवलं होतं, डोसा बनवला होता, ते उत्ताप्पा बनवायचा होता, पण माणसं वाढली म्हणून म्हणलं कमी पडल, म्हणून त्यांनी बघा हेच केलं, इडल्याच बनवल्या. पुन्हा म्हणलं इडल्याच बनवू, म्हणलं मामी राहू द्या, म्हणून पुन्हा इडल्याच बनवल्या. काल दिवसभर ह्या खोलीत इतका पसारा होता की बोलायलाच काम नको. समजा भोवतानी घेऊन बसलो होतं. आणि कांदा बघा उताप्याला चिरला होता, हे आता टाकून दे म्हणतात. ह्यांनी फ्रीजमध्ये ठेवला, पण ह्यांनी म्हणतात वापरू नको.
अजिबात तसलं वापरायचं नाही फ्रीजमधलं.
आता हे टाकून द्यायचं या. पण नाद झाला का नाही, दोन कांदा इथे, ही दोन टोमॅटो आहे ती.
बुरशी चढ. कांदा कांदा लसूण ह्याच्यावर बुरशी चढती, त्यामुळं असलं फ्रीजमध्ये जर दिसलं तर फ्रीज टाकीन फोडून. कळलं का? माझा राग लय बेकार आहे. असलं जर तू करून घालायला लागली आम्हाला तर लय बेकार होईल. तू पिन फुटशील आणि फ्रीज पिन फुटल. येडं समजते का मला?
एवढं कसं म्हणते, लय हुशार आहे ना तुम्ही.
मग
बुरशी चढते फेकून फोडून देताय म्हणजे हुशारच म्हणायला लागलं.
मग नीट अभ्यास करून हे करत जा.
मला अभ्यासाला शाळेत कुठं घालली माझ्या आईबाने.
वाचाय जरा, कशामुळे काय होतं.
वाचाय जरा. मला शाळेत नाही पाठवली.
चांगलं करून घालायचं.
ओके साहेब, साहेबाच्या मोहर कुणा चालायचं आहे का?
घेऊन फिरतो माझा ब्लॅक घोडा.
रात्रीच्या भाकरी द्या, आपण खाऊया. ते जे जेवतेली इडली खाल्ल्यानंतर सगळी जेवतेली म्हणून भाकरी केल्या.
ड्रायव्हरला चांगलं चांगलं घालायचं.
चपात्या करते की पीठ मळून ड्रायव्हरला.
ड्रायव्हरला आता बेत बीत करू. गणपती उठल्यावर सगळं ओके झालंय.
आजच करावं. पुन्हा महाळ झालं का पुन्हा नाही अजून?
आपल्यात आलेला माणूस एकही नाराज होऊन,
महाळ झालं का 9-10 दिवस पुन्हा अजून काय नाही, 9-10 दिवस.
एकही माणूस नाराज होता कामा नये.
ओके.
घरच्यासारखं जपायचं, कळलं का? ड्रायव्हर म्हणजे शान असते. ड्रायव्हरला पोटभर अन्न दिलं, मान सन्मान दिला, भरपूर काम करत असते ते.
त्यांना उक्त दिले, भरपूर काम केलंय, खूप थोडं करा ते मापाचं कर म्हणावं जाईल.
दिलं तरी चांगलं काम करते, कळलं का?
आपण ईदभर लोटलं तर ते हातभर लोटतील ग, कळलं का?
होय कळलं.
जय बाळमामा.
बाळा मात्र लय ध्यान यायला लागले तुम्हाला बघ.
अरे का आमुषा.
आम्ही ट्रिप कॅन्सल केली बघा आमची ट्रिप.
ए कॅन्सल का वीर झाली का जाया जण.
वीर ऊस तर म्हाळ्यात म्हाळ झाला का तुला सर्वांना काढून घट बसते तर.
6 दिवसात विहीर होती.
6 दिवस काय थोड लांब आहे तरी आलं तर वर म्हाळ येत ते.
नाही काय अडचण नाही.
बघा की
आपण किती तारखेला जाणार होतो?
आपण 10 तारखेला जाणार होतो. 10 तारखेला तर असं असं जायचं आता वर्ष पण जाऊन यायला लागते.
वर्ष होय.
अहो ही 2 फोटो एका साईडला चिटकवायचे तर तिथे एक खेळा टाकून द्या.
नाही ते हॉलमध्येच लाव्या.
हॉलमध्ये लावूया बरं. दोन खेळ हे करून ही मोठी फ्रेम बनवा मामाच्या फोटोची. इथं बघा आपण 10 तारखेला जाणार होतो. आज को रविवार आहे, आज चंद्रग्रहण आहे, पौर्णिमा आहे. उद्याच्याला सोमवार, मंगळवार, परवा दिवशी जायचं होतो आपण.
मग एवढ्यात काय होत नसते.
तर आता आज चालू करायचं आहे. 1 2 3 4 5 6 6 म्हणलं का मला लांब आहे अजून.
लांब आहे ती. 15 तारखेपर्यंत ओके होते का?
15 तारखेपर्यंत माय होत नाही.
15ला गेलो तर आपण इथनं.
15ला गेलो तर आपल्याला मग 17ला माघारी यावं लागते, कारण 18ला म्हाळायचं नाही.
अरे रे मग नाही. महा
नाही 17ला नाही, 16ला यावं लागते. बाजार ही करायचं नाही का पुन्हा.
बरं महाळ झाल्यानंतर घट लगेच असते है ना?
म्हाळ झाला का हो का, म्हाळ झालं का दोन्ही सर्व काढायला लागते. आता म्हाळ झालं का 2-3 दिवस राहते ते, पुन्हा लगे घट बसते ते.
मग काय जातोय,
घट पुन्हा 9 दिवस. हे इथं 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि दहावीचं उठते ते.
मग काय जातोय ग?
10 माळा आले ते. 10 11 माळा कशा काय आल्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 11व्या दिवशी दसरा आहे. 11 माळा बसते ह्यावेळेस. गोट उठते ते 2 तारखेला दसऱ्याला. पुन्हा तिथनं दिवाळी आहे मग 15 दिवस. कॅन्सल करावं लागते जायचं.
काय करू, घट उठल्यावरच जाऊ. पाऊस पिन तोपर्यंत हे होतंय.
पाऊस लय असतो घटा दिवाळीत.
होय
नुसती वरण चटणी टाकली कटी यायला लागला.
अवघडच झालं यो.
अवघड कशाचं जायचं, कॅन्सल करायचं का? तिथं पोट भरायचं आहे काय? फिरायला जायचं काय की कुठं अजिंठ्यान कुठं अजिंक्यान है ना.
बीड जालन्याला जायचं, संभाजीनगरला तिकडं ते लेणी आहे तिकडं जायचं.
पलीकडे जायचं होतं कुठंतरी बा.
वाशिमला.
नाही नाही, तुम्ही जावा संपूर्ण भारतातच हिंडायला. आपल्याला तसलं काय नाही, एका दोन ठिकाणी जायचं, मित्रमंडळींच्या गाठी घ्यायच्या आणि यायचं माघारी.
गरीब फॅन लोकांच्या घरी मला जायचं आहे.
गरीबच आहे ते की. योगेश दादाच्या घरी जायचं होतं.
श्रीमंत श्रीमंत आहेत कोण पण जातंय.
हा.
योगेश दादा ही रिअल स्टार झाला, पण सर्वसामान्य फॅनच्या लोकांच्यात मला जाऊन
रील स्टार आहेत पण गरिबीतलंच आहेत आपल्यासारखं हो.
हाय की, पण एकदम गरीबीत गरीब कशी झोपडपट्टीत जाऊ, तिथं जाऊन भेट द्यायची.
मनीषात आहे ती फॅन पण आहे, त्या क्रिएटर पण आहे पण त्या फॅन ही आपला गरीबच आहे म्हणून कसं ओळखायचं त्याला? ते फॅनने आवर्जून फोन केला पाहिजे. जाऊ दे मरू दे. पुण्याला बी गणपती बघायला नेलं नाही आणि काहीच नाही. उठलं गणपती. माझी आत्या गेली ती गणपती बघायला, मला नेलं नाही. 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे, 22 तारखेला पाडवा आणि 23 तारखेला भाऊबीज, 18 तारखेला, 20 तारखेला एका दिवाळी. काय येड्यावानी करताय तुम्ही? मला असा लय राग येतो बघा.
माझ्या भुका लागली ते कळत नाही का?
नाही, मांजराला भुका लागली त्या. उगाच आवाज नाही तसलंच काढ. बार काय वाटतं का तुम्हाला काल जन्मलेलं बाळ?
बारकाच आहे किती जरी गेलो तर.
होय होय, बारकाच आहे. कालच जन्मलाय जसं की लेकरं बारकी बाजूला ठेवली तुम्ही बारका या. मला नाही पटत आहे असलं.
पटत नाही तर निघून जा.
निघून जा. निघून गेल्यावर खाचाल मग आणि.
ए ढीग लागलाय.
मी हाय म्हणून टिकली, मी हाय म्हणून टिकली.
अगं तुला म्हणून मी सांभाळली.
दुसरी एखाद्याच म्हणजे कवाच गेली असती निघून.
आता आज रोजी तुला सांगतोय, आपला नाद करू नको.
तुमचा नाद करू नको.
आपला पॅटर्नच वेगळा आहे. हा
नुसतं असं असं वाजलं म्हणजे झालं काय?
नाद करते काय? हा जमू देणार नाही कोणाला. भल्या भल्यानं याड लावलंय.
तर
वरका ड्रायव्हरची गाडी वाजायला आली वाटतं. आजच्या दिवस ती गावाकडे गेली ती, आज संध्याकाळपासून मुक्कामी आहे ती.
10 वाजता सगळं रेडी.
आज तो.